रामकृष्णे बोला रामकृष्ण रामकृष्ण अरे बोलतोय काही नाही विषय असा होता की आपण डोंगरावरती त्या नामदेव शास्त्रीच कीर्तन ठेवलेलं आहे हा तर त्याचा त्याला आमचा विरोध राहणार आहे त्या महाराजाला तुम्ही आणू नका कारण त्यांनी त्या संतोष देशमुखच्या मारेकरला समर्थन दिलं संपलं सगळं संपलंय ना त्याला आणू नका नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासल केलं बदललं पण हा नाही तर आम्ही त्याला कीर्तनात काळ फासणार असं ठरवलंय आम्ही आणि आपण तुला कोणी ठेवून ठेवलं कीर्तन कोणी ठेवलं आपणच ठेवलं होतं ना ते थे आपल्या समोर शब्द मला ऐकायचं नाही आपणच ठेवलं पण मारे करायला नव्हतं पण त्यांनी नाही करायला पाहिजे पाहिजे आणि जर समजा त्यांनी त्याच्याबद्दल काही जर माफी मागितली तर सगळ्यांच सोडत त्यांनी जर काही माफी मागितली तर मग काय हरकत नाही आपल्याला सोडूनच द्या आपल्याला आपल्याला वेळ पण नाहीये ना ठीक आहे ठीक आहे काय हरकत नाही मग कॅन्सल झालं ते ओके ओके हा आपलं इथं कोणतंच नाहीये म्हणजे कोणीच ठीक आहे ठीक आहे चाल त्यांचं काय पण कोणतंच नाहीये म्हणजे तालुक्याचं नाही कोणी तर नाही विषय नाही पक्षाचा नाही त्यानं एका गुन्हेगाराला समर्थन केलंय म्हणून नाही नाही पण त्या माणसांनी पक्ष कुणी काय धरायलाच नाही पाहिजे पाहिजेच नाही पाहिजे बस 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 असं हे करून वाटलं हो, हो। तुम्ही आले म्हणून मला फोन करता नाही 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 त्यासाठीच मी फोन केला मला एकदा कल्पना द्यावं आपल्या म्हणता की आलं तुम्ही अगोदर आपल्या माणसाला हरकत झालं झालं ते कॅन्सल पण ठीक आहे मग काय हरकत नाही नंतर तुम्ही म्हणायला नको की आपण इथं असताना तुम्ही मला कल्पना का नाही दिली बा नाही नाही ठीक ठीक हॅलो हॅलो नमस्कार नमस्ते बोला की कुठे वरती डोंगरावर डोंगरावरती डोंगरावरती बरं आहे का ना याच्यासाठी एक फोन केलाय तुम्हाला मी आपल्या सत्यामध्ये नामदेव शास्त्रीचं एक कीर्तन ठेवलेलं आहे आपण बरं बरं हा तर त्याला आमचा आता विरोध आहे आमच्या मराठवाड्यातल्या काही लोकांचा का माहितीये आहे का त्यांनी जर माफी जर नाही माहिती त्यांनी त्या संतोष देशमुख हत्या प्रकरणात आरोपीच समर्थन केलंय बरोबर त्याची मागणी आम्ही केलेली आहे तुम्ही त्याची माफी मागा त्याच्याबद्दल बरोबर ते जर नाही केलं तर त्याला आम्ही कीर्तनात काळ फासणार आहोत तिथं तुमच्या मताशी आम्ही टोटल भंडारा डोंगर ट्रस्ट संमत आहे आपण सर्व एकच आहोत काल मीटिंग झाली डोंगरावरती हा साहेब वगैरे सगळे होते डोंगरावरती मराठा संघाचे पुणे जिल्हा सगळ्या संघाचे सगळेजण होते अख्खे मीटिंग झाली आणि त्या मिटिंग मध्ये विषय झाला की त्यांना आपल्याला इथे आणायचं नाही नाही बस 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 एवढेच आमची विनंती राहील त्यांना आणू नका आणलं तर त्याचा आपल्या म्हणजे त्याला आम्ही काळ फासू पण त्याच्यामुळे आपल्या डोंगराचा पण कुठंतरी बदनामी होईल ठीक आहे हॅलो हा हॅलो हा हा आवाज आवाज तुम्हाला हा इथं डोंगरावर इथं रेंज नाही आहे त्याच्यामुळे ठीक आहे ठीक आहे काय ठीक आहे काही अडचण नाही तुमच्या मताशी शंभर टक्के सहमत आहे तुम्ही ज्या पद्धतीने मानताय त्याच पद्धतीने होईल काय ओके धन्यवाद धन्यवाद पुण्याच्या पूर्व भागातील एकोणीसशे अडतीस पासून ग्राहकांना गुणवत्ता व सेवेची हमी असलेले अग्रवाल स्वीट्स म्हणजे नुसती परंपरा नाही तर चोखंदळ खवयांसाठी मेजवानी आहे स्वर्गीय मुन्नालाल अग्रवाल यांच्या प्रदीर्घ वारसा सांभाळत अग्रवाल कुटुंबियांनी स्वीट्समध्ये ग्राहकांची गरज ओळखून अस्सल तुपातील पदार्थ आणि तत्पर सेवेचा वारसा जपत फूड क्षेत्रात नावलौकिक मिळवला आहे हडपसर गाडी व आकाशवाणी रविदर्शन येथील अग्रवाल स्वीट्सच्या शाखेला नक्की भेट द्या